आता जेव्हा एखादी माळ असते, ते रुद्राक्षाची माळा असो, कशाची माळा असो, त्या माळ्यामध्ये एक मणी असतो, तो विशिष्ट असतो. तो मणी मोठा असतो, तो विशिष्ट असतो. याच्याने काय की सर्व जे बाकीचे मणी आहेत ते एका सारखे आहेत, पण एक मणी त्या ठिकाणी विशिष्ट आहे. आणि तो विशिष्ट मणी असल्यामुळे तो फक्त विशिष्ट नाही, तर त्याचे गुणधर्म सर्व गोष्टी त्यात विशिष्ट आहे. म्हणून जे आपण इतर पालकांना मी सर्वांना या ठिकाणी सांगणार, आपला एखादा विद्यार्थी एखाद्या शाळेमध्ये जातो, पहिली, दुसरी, तिसरी, ज्युनियर KG, senior KG जे असेल ते, तर सर्वच मुलं विद्यार्थी शाळा शिकताय आणि आपलाही मुलगा त्यांच्यामध्ये शिकणार आहे. पण असं करत असताना त्याच्यात जर काही भिन्न गुण असतील, त्याच्यात जर काही विशेष गुण असतील, तरच तो काहीतरी मिळवणार, तरच तो काहीतरी बनणार. कारण या स्पर्धेच्या युगामध्ये तुम्ही आपण पालक असल्या नात्याने आपल्या मुला मुलींची कमतरता आपण ओळखली पाहिजे, ती कशी भरली जाईल याचं देखील आपण त्या ठिकाणी मापन केलं पाहिजे. आणि एखादी कला गुणामध्ये जर तो विशिष्ट असेल तर त्याला कशी वाव मिळेल याच्यासाठी देखील आपण कार्य केलं पाहिजे. आणि आज जो सत्कार समारंभ आणि गुणगौरव या ठिकाणी विद्यार्थ्यांचा होणार आहे, यातून जे जे विद्यार्थ्यांना मेडल, सर्टिफिकेट, ट्रॉफी जे काही मिळेल त्यांना मी शुभेच्छा देतो. पण यातून आपण भला मोठं अभिमान बाळगायचा त्या ठिकाणी नाहीये, त्याच्यातून फक्त आपण प्रेरणा घ्यायची आहे. आणि यदा कदाचित जर कुठंतरी तुम्ही हारलात किंवा जर कोणाला भेटलं नाही तर त्याच्याने आपण खचून देखील जायचं नाही. सरांनी भाषण देताना सांगितलं, त्या दिदीने भाषण देताना सांगितलं की तुम्ही कोणतीही गोष्ट करत असताना सातत्य असणं गरजेचं आहे. जर तुमच्या याच्यामध्ये सातत्य नसेल, कारण पहिली गोष्ट तर ध्येय असणं गरजेचं आहे आणि त्या ध्येयाच्या रस्त्यावर तुम्हाला पायपीट करत असताना, वाटचाल करत असताना त्यामध्ये सातत्य असणं गरजेचंच आहे. जर तुमच्यामध्ये तुमच्या त्या ध्येयाच्या वाटचालमध्ये जर सातत्य नसेल, निरंतर नसेल, जर तुम्ही तो प्रयास नाही केला तर आपण त्या ठिकाणी यशस्वी होऊ शकत नाही. प्रत्येकाच्या याच्यामध्ये प्रत्येकाची यशस्वी होण्याची भावना वेगवेगळी असणार, पण ज्या वेळेस प्रत्येक विद्यार्थ्याला मी इथं सांगणार आहे, ज्या वेळेस आपण केलेल्या कार्याचा आपल्या प्रत्येक व्यक्तीला अभिमान वाटेल, ज्या वेळेस आपण केलेल्या कार्याचा आपल्या आईला, वडिलांना, प्रत्येकांना, आपल्या शिक्षकांना अभिमान वाटेल. आज इथं बसल्यानंतर जेव्हा आम्ही सुरुवातीला भेटलो तर ती दिदी आली तर सरांनी तिला पाहिलं, ते एक्सप्रेशन म्हणजे काय, दुसरेही मुलं आले पण ती आली तर तो फरक आहे ना. हे मला तुम्हाला म्हणायचंय की तुमच्या शिक्षकांनी, तुमच्या आई वडिलांनी कधीही सांगत असताना जर 4 मुलं असतील, 2 मुलं असतील, 3 मुलं असतील, तर त्याच्यातून एकाचं नाव सर्वात आधी जर कोणाचं सांगतात ना तर तो काहीतरी विशिष्ट असेल, काहीतरी पदावर असेल. एखादा शिक्षक जेव्हा सांगतो ना, आता जेव्हा आमच्याकडे इन्क्वायरीला कोणी येतं तर आम्ही सहज सांगतो आमचा एक विद्यार्थी इथे, आमचा एक विद्यार्थी तिथे आहे, तर आपल्या हरून गेला तर त्यातून खचून जायचं नाहीये. चुका केल्याने व्यक्ती शिकत असतो आणि जो म्हणणार ना मी कधी चुकलोच नाही याचा अर्थ तो कधी शिकलाच नाही.
आयुष्यामध्ये प्रत्येक कार्य करत असताना प्रत्येक व्यक्ती प्रथमच ते कधी ना कधी करत असते, लक्षात ठेवा. प्रथम पहिले तो करतो. आता काही मुलांना जर इथं विचारलं अचानक, बेटा तू स्पीकिंगची इंग्लिशमध्ये बोल बरं डायरेक्ट, तर ती म्हणणार, तो विद्यार्थी म्हणणार, सर नाही, मी कधी बोललो नाहीये. अरे पण जे आधी बोलले किंवा आम्ही का असेल ना, तर आम्ही आधी पहिल्या वेळेस कधीतरी आमचा पहिला वेळ होता का नाही? आता ती दिदी बोलली, तो भाऊ बोलला, तर आधी कधीतरी त्यांचा पहिला अटेम्प्ट होता का नाही? म्हणजे सांगायचं काय की कोणतीही गोष्ट करण्यासाठी जर आपला विद्यार्थी म्हणा किंवा पालकांना मी सांगेल, आपला पाल्य, आपला मुलगा मुली जर कधी त्या ठिकाणी खचून जात असतील तर त्यांना आपण धीर दिला पाहिजे. त्यांना आपण त्या ठिकाणी चुकीच्या गोष्टी आणि चांगल्या गोष्टी यांची समज दिली पाहिजे, एवढ्या या ठिकाणी सांगणार. सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा सांगणार की स्वामी विवेकानंद म्हणतात, उठा जागे व्हा आणि ध्येय प्राप्ती झाल्याशिवाय थांबू नका. त्या वाक्यातच आहे की उठा जागे व्हा आणि ध्येय प्राप्ती झाल्याशिवाय थांबू नका. मी ज्यावेळेस इथं आलो तर मला कल्पना नव्हती की मला बोलावं लागेल, पण जे यांनी बोललं त्याच्यातून सांगतो, त्यांच्या तिघी चारींच्या भाषणामध्ये तेच होतं, उठा जागे व्हा आणि ध्येय प्राप्ती झाल्याशिवाय थांबू नका. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याने एक ध्येय बाळगलं पाहिजे. तसंच प्रत्येक पालकाने आपल्या मुलीला हे बनवायचे, आपल्या मुलाला ते बनवायचंय, डॉक्टर इंजिनियर जे असेल ते, पण त्याच्या व्यतिरिक्त त्याला पहिले सर्वप्रथम सुद्धा नागरिक बनवायचं आहे, त्याला योग्य नागरिक बनवायचं आहे. तो ज्या क्षेत्रात जाणार त्या क्षेत्रामध्ये स्वतःचं नाव गाजवल्याशिवाय राहणार नाही, पण त्याला इतरांपेक्षा भिन्न बनवायचंय, इतरांपेक्षा सर्वश्रेष्ठ बनवायचंय. रात्री आकाशामध्ये चांदण्या भरपूर असतात, पण त्या भरपूर चांदण्यांमध्ये लुकलुकणाऱ्या चांदण्या आपण कुठेतरी शोधत असतो किंवा त्या भरपूर चांदण्यांमध्ये कुठेतरी आपण चंद्राला बघत असतो. चांदणीला बघून कोणी करवा चौथचा उपवास सोडत नसतं, पण चंद्राला बघून सोडवतं, कारण तो त्याचा गुण विशिष्ट आहे. म्हणून एवढं या ठिकाणी सांगणार आणि एवढं या ठिकाणी सांगणार. सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा. तुमच्या या सामायिक परीक्षा ज्या काही असतील त्याच्यात आपण भरभरीत यश त्या ठिकाणी मिळवावं या शुभेच्छा देतो. आणि सागर सरांना, दोघी सरांना मी त्या ठिकाणी शुभेच्छा देतो की आपल्या हातून असंच विद्यार्थ्यांचा गुणगौरव होत राहो. तुम्हा विद्यार्थ्यांसाठी शीतल अकॅडमी आणि प्रवक्ता अकॅडमी या दोन अकॅडमी किंवा या संस्था अशा आहेत.
पटेलच्या वट आहे ना तो.
सर, आपण प्राध्यापक आहात, कारण त्यानुसार शिक्षकाचं कार्य फक्त शिकवणं असतं, शिक्षकाचं कार्य फक्त शिकवणं असतं.
पटेलचा वट आहे ना तो पटेल. मी पटेल तसे हा का?
पण आमच्या ज्या संस्था आहेत तर आम्ही शिकवण्यासोबत असे छोटे मोठे कार्यक्रम करत असतो.
सांगायला की मग पटेलला, तिकडच्या पटेलला.
आता या ठिकाणी दुसरे जर 10 विद्यार्थी आले असते तर याचा अर्थ त्यांना कळालं असतं, पण इथं हेच अकॅडमीचे विद्यार्थी आहेत, कारण हा कार्यक्रम फक्त त्यांच्यासाठी आहे.
ते पण ती आवाज का कडक ना त्यांचा पण.
तर याच्यातून फक्त एकच उद्दिष्ट असतो की जेणेकरून आपले जे विद्यार्थी आहेत तर त्यांना प्रेरणा कशी मिळेल, त्यांना ते प्रवृत्त कसं, ते प्रेरणा प्रेरित कसे होतील आणि मोटिवेट कसे होतील. म्हणून एवढं या ठिकाणी सांगणार. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देणार. आणि कधीही तुम्हाला अडचण आली तर शिक्षकांना कधी तुम्ही इंग्रजी संदर्भातच नव्हे तर ध्येयातून कोणतीही गोष्टी तुम्हाला जर मिळवायची असेल, अडी अडचण असतील तर तुम्ही त्या सरांना शिक्षकांना कधी फोन करा, ते नक्कीच तुमचं त्या ठिकाणी निवारण करतील, एवढं सांगतो आणि माझे दोन शब्द.